श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांना आज आहे गुरुवार, म्हणून गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ गुरुवार. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आज आहे पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा करायची होती आणि ती सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर त्या सेवेपैकी एक छोटीशी सेवा आहे अजून एक, ती सांगणार आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायची. जर तुमची इच्छा असेल एखादी, ती इच्छा आपल्याला बोलायची आहे नारळावर आणि swamisamarth महाराजांची ती सेवा आहे ती मी तुम्हाला सांगते. पण तुम्हाला जशी मी सेवा सांगितली की विष्णू सहस्रनाम, आता तुमच्यासोबत बोलता बोलता मी बघा तुळशीचे पानं मला खूप सुंदर मिळाले, मंजुळा देखील मिळालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. आणि त्या मंजुळा ज्या होत्या त्या मग म्हटलं चला खूप छान मिळाल्या, तर सगळ्यांनी सेवा करायची. तुम्हाला एक सांगू का, सेवा करत असताना आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. कुठल्याही देवाची सेवा करा तुम्ही, अतिशय म्हणजे बघा swamisamarth महाराजांची करा, विष्णूंची करा, माता लक्ष्मीची करा किंवा कुठल्याही देवाची करा, कुलस्वामिनी आईची करतात, कोणी कोणी महालक्ष्मीची करतात. तर तुम्हाला एकच सांगेल, दत्तगुरूंची देखील करा, पण फक्त मनातला भाव असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण मनात जोपर्यंत तुमचा भाव राहत नाही कुठल्याही देवाविषयी, तोपर्यंत तुमची सेवा ही देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून तुम्हाला सेवा सांगायच्या आधी मी तेच सांगेल, तुमची इच्छा असेल ना, तुम्ही एका गुरुवारमध्ये तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. एवढी ताकद तुमच्या म्हणजे विश्वासात असते, तुमच्या ज्या सेवेत असते किंवा तुमच्या मनातला जो भाव असतो ना देवावरचा, त्या भावामध्ये असते. आता तुमचा भाव कितपत आहे किंवा किती विश्वास आहे किंवा किती श्रद्धा आहे तुमची, त्याच्यावर तुमचा जी सेवा असते ती अवलंबून असते. एका गुरुवारी एकच नारळ घ्या आणि एकाच गुरुवारी एका नारळावर तुमची इच्छा बोला आणि खरंच तुमचा भाव हा म्हणजे प्रखर असेल, निर्मळ असेल तर नक्कीच तुमच्या ज्या इच्छा असतात एका वेळी तुम्ही एक इच्छा बोलायची आहे आणि खरंच तुमची इच्छा पूर्ण होत असते. हा मोठा चमत्कार असतो स्वामींचा. पण तुमचा भाव खूप महत्त्वाचा पाहिजे, तेवढं मी तुम्हाला सांगेल. तर कालचंच उदाहरण घ्या. काल जेव्हा मी पारायण करत होती, पाच अध्याय बाकी होते. काल होते आपले गुरुचरित्र पारायणाचे बारा अध्याय होते, नऊ ते नऊ झालेले होते, दहा ते एकवीस अध्यायांपर्यंत पाच अध्याय बाकी होते. मला एवढी झोप येत होती, मला माहिती नाही. खूप सुंदर वाचन करत होती आणि पहिल्या दुसऱ्या दिवशी अध्याय जास्त असतात, पाच अध्याय बाकी होते वाचन करायचे आणि मला कळत नव्हतं काय होत होतं, काय माहिती नाही. थोडीफार परीक्षा घेत असतात महाराज. गोमूत्राची जी बाटली असते ती जवळ होती माझ्याजवळ, तरी मी भस्म वगैरे लावलेला होता. आणि नंतर मग गोमूत्र घेतलं, बाटली घेतली, अंगावर शिंतडलं गोमूत्र, थोडं डोळ्यांना वगैरे असं लावलं चेहऱ्याला, कारण उठत नाही जागेवरून, ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्हाला खोटं वाटेल, त्या क्षणी फक्त दोन सेकंदात, दोन तीन सेकंदात मला वाचायला स्फूर्ती आली.
हा माझा स्वतःचा कालचा अनुभव आहे गुरुचरित्र पारायण वाचन करत असतानाचा. तर तेच सांगेल तुम्हाला, तुमचा भाव जर असला ना तुमची सेवा ही फलित जातेच जाते. तुम्हाला एक सेवा सांगेल आणि ती सेवा कोणती ते पण सांगते मी तुम्हाला. एक नारळ घ्या, गुरुवारच्या दिवशी करायची, कुठलाही गुरुवार घ्या तुम्ही, कुठलाही घ्या. गुरुवार हा गुरूंचा वार आहे, आपल्या swami samarth महाराजांचा वार आहे, कुठल्याही गुरुवारी घ्या. आणि गुरुवारी घेत असताना तुम्हाला सांगेल, नारळ घ्या एक हातात, आपल्या देवघरासमोर बसायचंय, खाली चटई टाका, बसा, दिवा प्रज्वलित करायचा, तेलाचा तुपाचा कुठलाही असू द्यात, अगरबत्ती धूप दीप काय दाखवायची, महाराजांसमोर बसायचंय, नारळ आपल्या हातात घ्यायचे, नारळाचा शेंडा जो आहे तो महाराजांकडे ठेवायचा आहे, ठीक आहे, देवाकडे शेंडा ठेवायचा, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जसं कर्पूर होमला करतो तसं. आणि त्या नारळाला हळदी कुंकू वाहायचा आहे, धूप दीप दाखवल्यानंतर हातात घ्यायचा नारळ आणि नारळ तिकडे म्हणजे शेंडा देवाकडे ठेवून तो नारळ हातात घ्यायचा. आपण तिथे बसायचं देवघरासमोर, मनापासून जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची त्या नारळावर, ठीक आहे. बोला, महाराजांना काय अडचण असेल ती सांगा, तुमची काय इच्छा असेल ती सांगा. एका वेळी एकच इच्छा बोला आणि एकाच गुरुवारी ही एक तुम्ही करू शकतात. तुमची इच्छा किती दिवसात पूर्ण होते ते नक्कीच म्हणजे ट्राय करून बघा आणि मलाही सांगा जर इच्छा पूर्ण झाली तर, पण सेवा पूर्ण ऐका व्यवस्थित. ते नारळ त्याच्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच फोडायचं आहे, ठीक आहे. देवघरासमोर नारळ फोडायचा आहे. तो जो नारळ तुम्ही फोडणार आहात तो नारळ कुणीही प्रसाद म्हणून खाऊ नका घरातल्या व्यक्तींनी. ते नारळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे, ठीक आहे. वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला वा म्हणजे टाकायचं आहे, किंवा मग वाहतं पाणी नसणार तर झाड असेल बाहेर कुठेतरी आपल्या घरापासून बाजूला, तर झाडाखाली टाकलं अगदी तरी चालेल. फक्त एवढं लक्षात ठेवा की आपण तो प्रसाद म्हणून कुणीही घेऊ नका घरातल्यांनी. आणि या प्रकारे तुम्ही सेवा करा. तुमच्या एका गुरुवारामध्ये एक इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते, पण त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची नित्यसेवा जी असते रोजची ती तुमची करायचीच आहे तुम्हाला. नित्यसेवा जो कोणी रेग्युलर नेहमी करत असतो त्यांच्या नव्वद टक्के काय नाईंटी नाईन पर्सेंट ह्या समस्या दूर होत असतात. पण ठीक आहे, पितृदोष किंवा कुलदेवीची सेवा ह्या काही गोष्टी असतात त्या होत नाही, म्हणून आपल्याला संकल्पयुक्त सेवा किंवा अशा गोष्टी उपाय किंवा तोडगे किंवा सेवा करून त्या आपल्याला करून घ्याव्या लागतात. तर मी तेच सांगेन, नित्यसेवा करा, महाराजांच्या अजून जवळ जाल तुम्ही आणि नामस्मरणावर भर द्या आणि एवढा विश्वास ठेवा की महाराज आपलं म्हणजे एवढी तरी आपली लायकी हवी असते की महाराजांसमोर आपली इच्छा बोलायची.
ते जगाचे ब्रह्मांड नायक आहेत हे लक्षात ठेवा. आपण त्यांच्यावर बोट दाखवू शकत नाही. कुठेतरी आपलंच प्रारब्ध हे कमी पडत असतं हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी स्वामी सेवेत आलोय आपण, तर थोडं विषयांतर होईल चालेल, पण आज होता गुरुवार, मला वाटलं मार्गदर्शन पण होईल गुरुवारचं थोडं आणि सेवा देखील सांगण्यात येईल. फक्त मी सांगेल की छोटीशी सेवा होती ही, पण तुमचा भाव जर प्रबळ असला तर नक्कीच तुमची सेवा पूर्ण होईल, एका गुरुवारामध्ये पूर्ण होऊ शकते. म्हणून तुम्हाला सांगेल तुमचा भाव खूप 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 महत्त्वाचा ठरतो आणि तुम्ही काय करतात, आतुरता किती तुमच्या मनात तेवढं. जसं जसं मी तुम्हाला सांगितलं की आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या वेळेस आपल्याला पाहिजे आता विष्णूंची सेवा करायची पौर्णिमेला, तर विष्णूंसाठी आपल्याला काय हवं असतं तेवढी आतुरता आपल्याला आतून खरंच मनापासून पाहिजे. आम्ही फक्त म्हणजे यूट्यूबला तुम्ही माहिती बघत असतात, पण माहिती बघितल्यानंतर जी आतुरता असते, जो भाव असतो तो तुमचा स्वतःचा पाहिजे, तेव्हाच तुमच्या सेवा ह्या काम करतील आणि तेव्हाच तुमचे प्रश्न मार्गी लागतील. नुसती सेवा सांगितली आणि करायचं असं करू नका मैत्रिणींनो. जी सेवा तुम्हाला सांगण्यात येते किंवा तुम्ही समजून घेता, तुमचं माहिती घेणं हे काम असतं, पण ती कितपत तुम्हाला करायची आहे ते तुमच्यावर मॅटर करतं. जसं मी आज तुळशीची आता मंजुळा आणल्या, सुंदरसा हार बनवते विठू रुक्मिणी जे आहेत आपले विठ्ठलांना, कारण विठ्ठल हे विष्णूंचाच अवतार आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि माझ्याकडे आहे विठ्ठलांची मूर्ती, तर मी त्यांना हार परिधान करते, तुम्हाला दाखवते मी पुढे किती सुंदर दिसतात आपले विठ्ठल. म्हणून सांगते की भाव खूप मॅटर करतो आपला, ज्यावेळी ती सेवा करणं खूप आवश्यक असतं आणि आजच्या सेवा ज्या आहेत पौर्णिमेच्या त्या चुकवू नका. तर आपल्या भल्यासाठी आपले प्रश्न मार्गी लागतातच, फक्त तुम्ही सेवा करा, नक्कीच मेवा आपल्याला स्वामी महाराज देतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये श्री swami samarth लिहायला मात्र विसरू नका.